पुणेकरांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. Manoj Jarange यांची shantata rally आज पुण्यात निघणार आहे. सारसबाग मधून जरांगेंच्या रॅलीला सुरुवात होणार आहे. डेक्कनच्या खंडोजी बाबा चौकात संध्याकाळी 6 वाजता या रॅलीची सांगता होईल. तर रॅलीच्या पार्श्वभूमीवर शहरातील वाहतुकीत बदल सुद्धा करण्यात आलाय. अनेक मार्ग हे वाहतुकीसाठी बंद करण्यात आले, त्यामुळे प्रशासनाकडून पर्यायी मार्गाचा अवलंब करण्याचं आवाहन सुद्धा करण्यात आलंय. दरम्यान कुठले मार्ग बंद राहणार आहे ते पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. SP college चौक पुरम चौकाकडे वाहतूक बंद असणार आहे. जेधे चौकाकडे जाणारा रस्ता सुद्धा वाहतुकीसाठी बंद असेल. कुमठेकर रस्त्यावर शनिपार चौकाकडे जाणारी वाहतूक सुद्धा बंद असणार आहे. तर लक्ष्मी रस्त्यावर बेलबाग चौकाकडे जाणारी वाहतूकही बंद असेल. मंगला टॉकीज प्रीमियर गॅरेजकडे जाणारी सुद्धा वाहतूक बंद करण्यात येणार आहे. शिवाजीनगर न्यायालयाकडून येणारी वाहतूकही बंद असेल आणि जंगली महाराज रोडवरील केळकर रस्त्यावरून सुद्धा वाहतूक बंद असेल. भिडेपुलाची वाडी ते जंगली महाराज रोड सुद्धा वाहतुकीसाठी बंद असेल. खंडोजी बाबा चौकाकडे जाणारी वाहतूकही बंद असेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.